प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रतीक्षा यादी आता संपत आली असून ज्यांना अजून घरं मिळाली नाहीत त्यांच्यासाठी नव्यानं सर्वेक्षण करण्यात येईल, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. विधानसभेच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड, औपचारिक घोषणा आज होण्याची शक्यता. छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या निवासस्थानावर सीबीआयचे छापे. भारतानं विकसित केलं पहिलं स्वदेशी MRI यंत्र, ऑक्टोबरपर्यंत नवी दिल्लीतल्या एम्समध्ये चाचणीसाठी उपलब्ध होणार. खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत राज्यातल्या खेळाडूंची चमकदार कामगिरी सुरू. 14 सुवर्णपदकांसह एकूण 36 पदकं पटकावत पदकतालिकेत महाराष्ट्र 5व्या स्थानी. आणि दक्षिण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी काल अवकाळी पाऊस, तर मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यात पारा 40 अंशांच्या वर. नमस्कार. 11च्या बातमीपत्रात.